राष्ट्रीय काँग्रेस महिला आघाडीकडून बदलापूर, कोल्हापूर व सांगली घटनेचा निषेध. इस्लामपूर येथील राष्ट्रीय काँग्रेस महिला आघाडीकडून इस्लामपूर तहसीलदार कार्यालयासमोर निषेध करण्यात आला. गृहमंत्री यांनी राजीनामा द्यावा, महिलांसाठी कायदा सक्षम करा, बलात्कारी नराधमांना फाशी द्या अशा घोषणांनी तहसीलदार परिसर दणाणून गेला. यावेळी तहसीलदार सचिन पाटील यांना निवेदन देण्यात आले. यावेळी राष्ट्रीय महिला काँग्रेसच्या प्रदेश उपाध्यक्षा शैलजा भाभी पाटील, प्रदेश सरचिटणीस मनीषा रोटे माई, युवक काँग्रेसचे प्रदेश कार्यकारिणीतील विजय पवार, राष्ट्रीय काँग्रेस इस्लामपूर शहराध्यक्ष राजेंद्र शिंदे, अल्पसंख्याक सेलचे तालुकाध्यक्ष बालम मोमीन, इस्लामपूर अल्पसंख्याक सेलचे शहराध्यक्ष आयुब पठाण, शिक्षक सेलचे सत्यजित जाधव आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. निषेधात महिलांची उपस्थिती लक्षणीय होती.
महाराष्ट्रात जे काही चाललंय, आपण सर्वजण दररोज पेपर वाचता, टी व्ही बघतो आणि खरोखर आपल्या अंगावर काटा येतो. आज आता काल सांगलीमध्ये पण एक असा प्रकार घडला की ज्या मुलाला शिक्षा झाली होती, एका मुलाला जन्मठेपेची, आणि तो पॅरोलवर सुटलाच कसा ह्याचं आम्हाला आश्चर्य वाटतंय. आणि पॅरोलवर सुटला ते सुटला, त्याची पॅरोलची मुदत संपली असताना तो गेला आणि एका त्याने चौदा वर्षाच्या मुलीवर बलात्कार केला. म्हणजे मला काय म्हणायचं की पूर्वीच्या काळामध्ये स्त्रियांच्यावर होत होते बलात्कार, मोठ्या बायकांच्यावर होत होते, पण आज छोट्या छोट्या मुली म्हणजे ज्या चार वर्षाच्या, सात वर्षा, दहा वर्षाच्या मुली की ज्यांना काही कळत नाही, अशा मुलींच्यावर अत्याचार व्हायला लागलाय. आणि आज मला असं वाटतं की ह्या वेळेला सरकारची जबाबदारी आहे की गृहमंत्र्यांची आणि गृह खात्याची जबाबदारी आहे की हे कुठंतरी थांबलं पाहिजे. आणि ह्या बाबतीत त्यांना एकच केलं पाहिजे की ह्यांना कडक शिक्षा झाली पाहिजे. मुलींच्यावर अत्याचार करतात, उद्या या मुलांनी विचार केला पाहिजे, उद्या त्यांना मुलाला त्या मुलांना लग्न करायला सुद्धा मुली मिळणार नाहीत अशी जर व्यवस्था झाली, अवस्था झाली तर प्रत्येक आई वडील असंच म्हणतील की आम्हाला मुलगी नको. म्हणजे ही अवस्था येऊ नये यासाठी ह्या सरकारने काहीतरी केलं पाहिजे. ह्या सरकारचं असेल किंवा सिस्टीमचं असेल किंवा ह्या गृह खात्याने आमची विनंती आहे की ताबडतोब यांनी निर्णय घ्यावा. सर्व महिलांच्या वतीनं आम्ही आज सर्वांचा निषेध करतो.
इथं एक आंदोलन घेतलंय. हे आंदोलन बेलापूरमध्ये झालेल्या घटनेला धरून हे आंदोलन आम्ही केलं, परंतु त्याच दरम्यान सांगलीसारख्या आपल्या अगदी सुशिक्षित आणि प्रगल्भ अशा शहरामध्ये सुद्धा पंधरा वर्षाच्या मुलीवर बलात् बलात्काराची घटना काल आपल्या उंबऱ्यापर्यंत येऊन ठेपलेली आहे. आम्ही या ठिकाणी या गोष्टीचा जाहीर निषेध करतो. महिला सुरक्षित नाही आहे. शिये फाट्यावर मामाच आपल्या भाचीवर बलात्कार करतो आणि तिचा खून करतो. अशा परिस्थितीमध्ये महिलांनी जायचं.